आज सकाळी MCN news कार्यालयात भाजपाचे शहराध्यक्ष किशोर शितोळे यांच्या हस्ते बाप्पाची आरती संपन्न झाली. यावेळी त्यांनी शहरवासियांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत विविध विषयांवर माहिती दिली आहे. बघूयात.
देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा होसी निज भक्ता क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी बहुपाशा अंबे तुझ वाचूनी कोण पुरविल आशा नरहरी तल्लीन झाला भजमंगल लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. आता.
गणरायाचा हा आपला गणेशोत्सव आणि सगळ्याच हिंदू धर्मियांसाठी आपण सगळ्या अठरा पगड जातींना एकत्र ठेवणारा आनंद, ऊर्जा आणि सद्भाव निर्माण करणारा हा उत्सव आहे. मी गणरायाच्या चरणी खरं म्हणजे नेहमी आपण प्रार्थना करायचो की खूप पाऊस दे, आपल्याला शेतकऱ्याला सुखी ठेव. पण यावेळेस गणराया आपल्यावर खूप आधीच प्रसन्न झालेला आहे आणि आपल्या सगळ्यांनाच खूप यावेळेला पाऊस पाणी सगळीकडे मिळालं आहे. तो जरा जास्त व्हायला लागला आहे, तो देवा प्रमाणात ठेव. आणि दुसरं, मराठा समाज बांधवांचा मोर्चा मराठा विषय आरक्षणाचा सध्या सुरू आहे. मुंबईमध्ये सगळे माझे मराठा बांधव तिथे जमलेले आहेत आणि खरं तर त्याच्यावर तोडगा निघणं खूप जरुरी आहे. आपण गावखेड्यांमध्ये पाहिलं तर शेतकऱ्यांच्या मुलाची, मराठ्यांच्या मुलांची अतिशय दुर्दशा आहे. पण याच्यातला महत्त्वाचा भाग म्हणजे यापूर्वी अनेक मराठा मुख्यमंत्री होऊन गेले, अनेक सरकारं येऊन गेले, पण ज्यांनी कधीही मराठ्यांच्यासाठी काही केलं नाही, फक्त मतासाठी, राजकारणासाठी वापरलं. पण एकमेव देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असे आहेत की त्यांनी त्यांनी मी पुन्हा पुन्हा सांगेल की ते एकमेव मुख्यमंत्री की ज्यांनी पहिल्यांदा टिकणारं आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे हे कुणीही दिलेलं नव्हतं. आणि शरद पवार साहेब असतील, चारदा मुख्यमंत्री होते, पण ते देऊ शकले नाही. उद्धव ठाकरेंनी असलेलं आरक्षण घालवलं. आणि अशा वेळेला ह्या मोर्चाचं राजकारण करणं, कुठेतरी मुख्यमंत्री यांचं जात किंवा मुख्यमंत्री फडणवीस असतानाच त्यांना अडचणीत आणणं आणि भडकवणं, जातीत भांडण लावणं, असं जी ही मंडळी आता विरोधात असताना जे करतायत, हे राजकारण करायला नको. आरक्षण मिळालं पाहिजे का? तर नक्की मिळालं पाहिजे. पण माझं म्हणणं आहे की ते कायद्याच्या आधारावर टिकणारं आरक्षण असलं पाहिजे आणि हे आरक्षण फक्त मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसच देऊ शकतात. त्यामुळे आत्ताच्या सगळ्या परिस्थितीमध्ये त्याचा योग्य अभ्यास करून या मराठा मुलांना उभं करण्यासाठी टिकणारं आरक्षण देणं हे करण्यासाठीचा वेळ हा त्यांनी घेऊन नक्की देतील याची मला खात्री आहे. पण त्याआधी मराठ्यांसाठी इतक्या प्रचंड योजना मराठी मुलांना, मराठा मुलांना, शेतकरी मुलांना उभं राहण्यासाठी ज्या दिल्यात त्या केवळ आणि केवळ देवेंद्रजींनी दिल्या पाहिजे. यासाठी आभार मानण्याची गरज नाही आहे, अजिबातच नाही. पण हे मान्य करण्याचं पण सगळ्या विरोधकांनी धोरण ठेवलं पाहिजे. समाजालाही हे मान्य आहे आणि याच्यावर छान तोडगा निघाला पाहिजे अशी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो.